देशभरात मोदी लाटेचा प्रभाव असून आगामी लोकसभा निवडणुकीत भिवंडीतही भाजपा उमेदवाराला अभूतपूर्व विजय मिळेल असा विश्वास भाजपाचे राज्य प्रभारी डॉ. दिनेश शर्मा यांनी व्यक्त केला आहे. आज भिवंडी लोकसभा मतदारसंघातल्या भाजपाचे स्थानिक पदाधिकारी आणि सुपर वॉरियर्ससोबत भिवंडी आणि कल्याण पश्चिम इथे त्यांनी लोकांशी संवाद साधला. त्यानंतर एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे संविधानाला धोका नाही. यापूर्वी काँग्रेस सरकारनं संविधानाचा दुरुपयोग करून ३९ वेळा लोकनियुक्त सरकार बरखास्त केली होती, याकडेही शर्मा यांनी यावेळी लक्ष वेधलं. केंद्रीय राज्यमंत्री आणि महायुतीचे उमेदवार कपिल पाटीलही यावेळी उपस्थित होते. कल्याण पश्चिम परिसराचा सुनियोजित विकास सुरू असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कल्याणमध्ये ६० ते ६५ कोटी रुपयांच्या रस्त्यांसह रिंग रोड, दुर्गाडी पूल, संग्रहालय आदी कामं मार्गी लागली, असं कपिल पाटील यांनी यावेळी सांगितलं.